मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचं Ground कधी सुरुवात होणार आहे त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार. खूप दिवसांपासून ही बातमी व्हायरल होत आहे मित्रांनो. बघा की तुमचं वीस मे नंतर Ground सुरुवात होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. बघा, पण मी परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, बघा वीस मे नंतर Ground कसं सुरू होणार आहे. बघा, चार जूनला तर तुमचा लोकसभेचा निकाल आहे, ठीक आहे. तर बघा, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, ग्राउंडची अजूनपर्यंत काही ऑफिशियल जी आर किंवा माहिती किंवा काही आले नाही. हे फक्त एखादी जुनी माहिती वगैरे काय असं टाईप करून टाकून दिले आहे की तुमचं वीस मे नंतर पोलीस भरतीचं Ground होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. परंतु मित्रांनो अजून काही माहितीच आलेली नाही, ऑफिशियल अपडेट काही काही काहीच माहिती अजून आलेली नाही. बघा, तुमचं पोलीस भरतीचं Ground आहे, भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत आहे Ground केव्हा होणार आहे, काय होणार आहे. आणि बघा मित्रांनो, चार जूनला तुमचा लोकसभेचा निकाल आहे, त्यानंतरच तुमचं संपूर्ण प्रोसेस सुरू होईल हळूहळू. बघा, त्याच्यात मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, आणि भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा आता संपलेली आहे. वयोमर्यादा तर मित्रांनो, वयोमर्यादा संदर्भात त्यांना एक शेवटची संधी दिलीच गेली पाहिजे मित्रांनो, शासनाने दिलीच गेली पाहिजे. कारण मित्रांनो बघा, कोरोनामध्ये त्यांना एकच संधी मिळालेली आहे आणि आता एक संधी त्यांना दिली गेली पाहिजे. भरपूर विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे. बघा, एकतीस मार्चपर्यंत भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपण्यात आली आहे. कोणाचा एक दिवस वरती आहे, कोणाचा दोन दिवस वरती झाले आहेत, कोणाचं काय झाले आहे. परंतु मित्रांनो बघा, शासनाने त्याला त्यांना एक रिक्वेस्ट आहे शासनाला की त्यांना तुम्ही एक चान्स द्यावा. सतरा हजार वॅकन्सीज आहेत, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा आता संपलेली आहे. आणि यावेळेस बघा मित्रांनो, सिंगल फॉर्म आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची तारीख पण शासनाने वाढ दिली गेली पाहिजे. भरपूर S B S C caste निघाले, भरपूर जणांचे फॉर्म भरले गेले, कोणाचे राहिले गेले, कारण एस बी एस सी कास्टला टाईम लागतो निघायला. आणि भरपूर विद्यार्थ्यांचं असं चालू आहे मित्रांनो. आणि बघा, हे आचारसंहिता आहे. आता आचारसंहितेमध्ये तुमचे लोकसभेचा निकाल आहे, सर्व काही मेन्शन करतं, Ground वगैरे हे ते. तर मित्रांनो तुम्ही ग्राउंडवर जास्त भर भर द्या. आता मी तर म्हणतो मित्रांनो, बघा जेवढे तुम्ही Ground हे करणार आहे तेवढंच तुम्ही तिथं पेपरला क्वालिफाय होणार आहे. बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी असे आहेत त्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क्स पडतात, पण त्यांनी ग्राउंडकडे चांगलं लक्ष दिलं तर ते शंभर टक्के पेपरला बसू शकता. चाळीस अडोतीस मित्रांनो, चाळीस प्लसच तुमचं Ground असलं पाहिजे, ठीक आहे. अडोतीस पस्तीस असं Ground तुमचं असलं तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होऊ शकता. बघा, भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की यावर्षी सिंगल फॉर्म आहे तर मीट कमी लागेल, हे लागेल, ते लागेल, तसं काही राहत नाही मित्रांनो.
जसे संख्या असते, अर्ज संख्या वगैरे जसे कॉम्पिटिशन असते त्यानुसार तुमचं ग्राउंडचं मेरिट निघत असतं. ठीक आहे, त्यामुळे बघा जास्तीत जास्त तुम्ही ग्राउंडची पण मेहनत घ्या आणि पेपरची पण मेहनत घ्या. ठीक आहे, तुम्ही कोणत्या इव्हेंटमध्ये कमी पडता त्या इव्हेंटला जास्ती जोर लावा मित्रांनो. तुमचं सोळाशे कमी असेल तर सोळाशे जास्त हे करा, गोळाफेक असेल तर गोळाफेक आउट ऑफ करा आणि शंभर मीटरला तुमची बारा बारा पण घेतली तर भरपूर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा आता संपलेली आहे आणि फॉर्म भरायला पण मुदतवाढ दिली गेली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.